नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीत महिला पोलीस हवालदार लाचलुचपतच्या जाळ्यात अडकली आहे. पन्नास हजारांची लाच घेताना महिला हवालदारास पोलिसांनी रंगेहात पकडलंय. मनीषा नितीन कोंगनोळीकर असे अटक केलेल्या लाचखोर महिलेचे नाव आहे. सांगलीच्या लाचलुचपत विभागाने ही धडक कारवाई केली आहे. सांगली येथील विश्रामबाग पोलीस ठाण्यात मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर ही महिला हवालदार कार्यरत आहे. मनीषा कोंगनोळीकर यांनी तक्रारदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊ नये तसेच चौकशीत मदत करण्यासाठी पन्नास हजारांची लाच मागितली होती. तक्रारदाराने याबाबत सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. यानंतर तक्रारदाराला पैसे घेऊन संबंधित महिला पोलिसाकडे पाठवण्यात आले. लाचलुचपत विभागाच्या पोलिसांनी यावेळी पन्नास हजाराची लाच घेताना मनीषा कोंगनोळीकर यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.